नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या हक्काच्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे आधुनिक शेती तंत्र मार्ग विकासाचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, सध्या बदलत्या वातावरणात आपल्या पिकावरती रसशोषक कीटक व त्याचबरोबर बुरशीजन्य रोगांचा व अळ्यांचा उपद्रव वाढला आहे. सगळीकडे कापूस पिकाची लागवड झाली असून सततच्या पावसामुळे सध्या कापसावरती मावा, तुडतुडे, पांढरी माशी तसेच थ्रिप्सचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे. या रसशोषक कीटकांमुळे आपल्याला कापसाची पाने वाट्या झाल्यासारखी दिसतात, तसेच पानाच्या दोन्ही बाजूंनी लालसरपणा दिसत आहे. रसशोषक कीटकांबरोबरच बदलत्या वातावरणामुळे कापसाची पातेगळ व फुलगळ देखील अधिक प्रमाणात होत आहे. बुरशीजन्य रोग व कीटकांमुळे पिकाची वाढ खुंटते आणि पानांवर सुरकुत्या पडतात, परिणामी आपल्या उत्पादनामध्ये घट येऊ शकते. या सर्व गोष्टींना पाहून आपण तुम्हाला एक योग्य ती फवारणी आजच्या व्हिडिओमध्ये सुचवणार आहोत. या फवारणीमध्ये आपल्याला वक्सना क्रॉप सायन्स कंपनीचं कॅपिटल प्लस हे कीटकनाशक 30 मिली प्रति 15 लिटर पंप याप्रमाणे घ्यायचे आहे. कॅपिटल प्लस हे एक पूर्णपणे जैविक कीटकनाशक असून प्रॉगॅनिक पदार्थ आणि वनस्पतींच्या अर्कापासून बनवलेले कीटकनाशक आहे. कॅपिटल प्लसमुळे मावा, तुडतुडे, थ्रिप्स अशा रसशोषक कीटकांवरती नियंत्रण मिळते. याचसोबत तेजस 12.5 ग्राम प्रति 15 लिटर पंप व जेट 25 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यावेत. जेट हे अळीनाशक इमामेक्टिन बेन्झोएट 1.9% या घटकापासून बनले आहे. हे अळीनाशक कापसाची बोंडअळी नियंत्रित करण्याचे काम करते. तसेच यामध्ये इतर कोणतेही घटक नसल्यामुळे कापसाच्या पानावर कडकपणासारख्या गोष्टी येऊ देत नाही आणि अळ्यांपासून पिकाचे दीर्घकाळ संरक्षण करते. याचसोबत या फवारणीमध्ये बटालियन हे बुरशीनाशक 25 मिली प्रति 15 लिटर पंपासाठी घ्यावेत. बटालियन हे एक बुरशीनाशक असून यामध्ये अझॉक्सिस्ट्रोबिन 11% आणि टेबुकोनाझोल 18.3% हे दोन घटक पाहायला मिळतात. बटालियन हे बुरशीनाशक पातेगळ आणि फुलगळ तसेच सर्व बुरशीजन्य रोगांवर नियंत्रण करते. शेतकरी मित्रांनो, या फवारणीमध्ये आपल्याला थ्रिप्स, मावा, तुडतुडे, गोंगाणा तसेच पानाच्या वाट्या होणे यापासून नियंत्रण तर मिळतेच, सोबतच जेट हे अळीनाशक असून त्यामुळे सर्व अळ्यांवर देखील दीर्घकाळ नियंत्रण मिळते व कापसातील पातेगळ आणि फुलगळ या समस्यांवर बटालियन हे बुरशीनाशक नियंत्रण देऊन आपले पीक रोगमुक्त ठेवते. आपल्याला जर या औषधांची खरेदी करायची असेल तर दिलेल्या नंबरवरती त्वरित संपर्क करा आणि आजच आपली ऑर्डर बुक करा. शेतकरी मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा व आधुनिक शेती तंत्र या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका माहितीपूर्ण शेतीविषयक व्हिडिओमध्ये.